नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
श्री हनुमान विद्यालय आगळगावच्या 2004च्या SSC विद्यार्थी शिक्षकांचा तब्बल 20 वर्षांनी स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. कवठेमहांकाळ तालुक्यातील श्री हनुमान विद्यालय आगळगाव येथे 2004च्या SSC बॅचचे विद्यार्थी हिम्मत पाटील, मदन पाटील, सागर कोळेकर, विजय पाटील, साहेबराव तडलगे, विशाल पाटील, सागर माने आणि विद्यार्थिनी उज्ज्वला जाधव, संध्याराणी जाधव, सपना पाटील, चंद्रभागा माने, वैशाली माने यांच्या विशेष पुढाकाराने प्रयत्नांनी या स्नेहमेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शालेय जीवनातील 2003-04च्या SSC वर्गातील जुन्या मैत्रीच्या नवीन अंकुरांच्या सुखदुःखांची ओळख करून विचारांची देवाणघेवाण करून शालेय जीवनातील बालमैत्रीच्या कडूगोड आठवणींना उजाळा देण्यासाठी श्री हनुमान विद्यालय आगळगावच्या प्रांगणात स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कवठेमहांकाळ तालुक्यातील या खेडेगावात श्री हनुमान विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय स्वर्गीय पांडुरंग सुब्राव पाटील आणि तत्कालीन संचालक मंडळातील विठ्ठल कदम, गणपतराव नाईक सर, राजाराम लोकरे गुरुजी, यशवंत रास्ते गुरुजी, मधुकर माने अशा ज्ञात अज्ञात मान्यवरांच्या प्रयत्नांनी 1983ला श्री हनुमान विद्यालयाचे रोपटं लावलं. आगळगाव आणि आसपासच्या ग्रामीण पंचक्रोशीतील सातवी पुढच्या शिक्षणासाठी बाहेर गावी शहरात जावं लागत होतं. हे सर्व सामान्य गरीब मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातील मुलांना शक्य नव्हतं. त्यामुळे आगळगावच्या पंचक्रोशीतील विद्यार्थी विद्यार्थिनींना प्राथमिक आणि माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण आपल्याच गावात झाल्याने खेडेगावातील विद्यार्थी विद्यार्थिनी मुंबई, पुणे, हैदराबाद, दिल्ली आणि प्रदेशात मोठमोठ्या जागेवर विराजमान होऊन यशाचे शिखर गाठले आहे. त्यामुळे श्री हनुमान विद्यालय आज डौलाने बहरलेला वटवृक्ष झाल्याचे पाहून डोळ्यांचे पारणे फिटले असं मत व्यक्त करत सागर कोळेकर यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली. स्वर्गीय पांडुरंग सुब्राव पाटील आणि तत्कालीन संचालक मंडळातील आज दिवंगत मान्यवरांना प्रथम आदरांजली वाहण्यात आली.
नलवडे सर, कदम सर, तदनंतर आपले वर्गमित्र विजय गायकवाड, सचिन घुले यांना देवाज्ञा झाली.
तर आपण कार्यक्रमाची सुरुवात आपण ज्या बॅचमध्ये होतो त्याच्यानंतर बऱ्याच आपल्या या संस्थेच्या मंडळींमध्ये देवाज्ञा झाली, त्यांना श्रद्धांजली देऊन करूयात.
आपण सर्वांनी एकदा एकत्र येऊन भेटावे आणि आपल्याला प्रथम गुरु आपली आई असते. या आईसाठी सुद्धा आज मातृदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तदनंतर आपले गुरु आदरणीय सन्माननीय शिक्षक यांचंही या ठिकाणी स्वागत. आम्ही 10वी बॅचमधली 5 मुलापैकी पंचमहाभूत म्हणून ओळखली जाणारी आमची ही 5 टीम. सर, समाधान एवढंच आहे, ही टीम आत्ता तुम्ही आम्हाला जे परीक्षेत दिलेलं 00 असायचा, त्याच्या अगोदर आत्ता साहेब कोणताही तुमच्या पद्धतीने एक आकडा लावा, त्या आकड्यात आम्ही आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
सर्वप्रथम येथे उपस्थित असणाऱ्या सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव चंद्रभागा विठ्ठल माने. मी 10वीनंतर हुतात्मा किसन अहिर ज्युनियर कॉलेज वाळवा येथून 11वी 12वी सायन्समधून केले. मला 12वीला 81% मार्क्स मिळाले होते व 12वीमधून मी फर्स्ट टॉपर आले होते. नंतर मी 12वीनंतर गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराड येथून महावितरणला सब इंजिनियर म्हणून एक वर्ष काम केलेलं आहे. नंतर BMCची एक्झाम दिली होती. ज्युनियर इंजिनियर आणि सब इंजिनियर या पोस्ट, दोन्ही पोस्ट एकाच वेळेस मला मिळालेल्या होत्या. पण सब इंजिनियर हायर पोस्ट असल्यामुळे मी सब इंजिनियर म्हणून जॉईन केले आणि 2016 साली असिस्टंट इंजिनियर या पदाची डायरेक्ट भरती झाली होती. तेव्हा मी त्या एक्झाममधून असिस्टंट इंजिनियर म्हणून सिलेक्ट झाले आणि सध्या मी BMCमध्ये असिस्टंट इंजिनियर या पदावर कार्यरत आहे आणि 1 ते 2 महिन्यामध्ये मला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचं प्रमोशन पण भेटेल. आणि तसंच मी MPSCची BMCची एक असिस्टंट कमिशनरची एक्झाम असते, ती एक्झाम पण रिटन क्वालिफाय झाले, इंटरव्ह्यू झाले आहेत, त्याचे रिझल्ट एक पेंडिंग आहेत, त्याच्या रिझल्टची वेट करत आहे, बघू.
नाव सपना पाटील. मी 12th नंतर BCS केलं आणि त्याच्यानंतर PGमध्ये MCA केलं. त्याच्यानंतर ऑलमोस्ट 1.5 इयर्ससाठी लेक्चरशिप केली. त्याच्यानंतर 2013मध्ये लग्नानंतर मी हैदराबादला शिफ्ट झाले. माझी सासरवाडी ॲक्च्युली बेनापूर आहे, पण सगळे हैदराबादमध्येच सेटल आहेत. माझे mister BE mechanic, MS from UK असं आहे, पण सध्या ते बिझनेसेस करतात आणि मी सुद्धा ॲज अ क्वालिटी इंजिनियर आमच्या एका फर्ममध्येच काम बघते. मला दोन मुलं आहेत. एक 9 वर्षाची मुलगी आहे आणि एक UKGमध्ये 6 इयर्सचा मुलगा आहे. आज मी माझ्या बॅचमेट्सना सगळ्यांना धन्यवाद करेन की त्यांनी मला हा संधी प्राप्त करून दिली.
सगळ्यात पहिल्यांदा ऑर्गनायझर्स या कार्यक्रमाचे, तर thank you. कॉलेजमध्ये आहे असं जे शिकवलेलं असतं इथं बऱ्याच शाळांमध्ये ते शिकवत नाही. आपल्या शिक्षकांनी आपल्याला 100 नव्हे 200% दिलेलं आहे, तेव्हा आपण इथे विद्यार्थी असे घडलेलो आहोत. मला एक शिक्षकांचं ॲक्च्युली शिक्षकांवर कविता लिहिली होती, पण मला सगळे काही आता आठवत नाही आहे. फक्त ह्याच्या काही सरांचं कसं आहे, इंग्लिश बोलायचा कॉन्फिडन्स मला काही तिथे जाऊन नाही आला. माझे ग्रामर, माझे शब्दकोश किंवा वोकॅब्युलरी आपण म्हणतो ती इथंच रुपनर सरांनी करून घेतलेली आहे, पाठ करून करून. मी इथं असताना मला त्या गोष्टीची कल्पना इतकी नव्हती की मी अध्यक्षांची नात आहे, पण नेवर स्पेशली ट्रीटेड. कारण मी जर शनिवारी उशिरा आले तर साबळे सर मला पण छडी मारणारच. माझी फॅमिली कशी आहे आणि what you have did, म्हणजे तुझ्या आजोबांनी काय केलं. म्हटलं असे 13 शिक्षक हाताशी धरून माझ्या आजोबांनी या पंचक्रोशीत शाळा स्थापन केली की ज्याच्यामुळे माझ्यासारखे प्रगल्भ विद्यार्थी त्यातून बाहेर पडले आणि तुझ्या फॅमिलीसारखे इंजिनियर्स, डॉक्टर्स, ऑफिसर्स आणि बिझनेसमॅन्स, जॉब करणारे सगळ्या सेक्टरमधले मुलं आता तिथं त्या शाळेचे ऋणी आहेत. So that is my opinion.
सध्याचे संस्थेचे अध्यक्ष श्री संदीप पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून या स्नेहमेळावा कार्यक्रमाला सुरुवात झाली. 2004च्या बॅचच्या विद्यार्थ्या विद्यार्थिनींनी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय संदीप पाटील, सचिव गणपतराव नाईक सर, संचालक मंडळ, मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा फेटे बांधून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या स्नेहमेळावा कार्यक्रमाप्रसंगी श्री हनुमान विद्यालय आगळगावच्या 2004च्या बॅचच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी दहावीनंतर आपलं पुढील शैक्षणिक जीवन आपल्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीनुसार काहींनी पुढील उच्च शिक्षण पूर्ण करून उज्ज्वल भवितव्य घडवले, तर काहींनी शैक्षणिक पात्रतेनुसार छोटे मोठे व्यवसाय, शेती यामध्ये स्वतःला झोकून दिले आहे. अनेक होतकरू जिद्दी विद्यार्थिनींनी उच्च शिक्षण पूर्ण करून शासकीय सेवेतील यशाचे शिखरे गाठली आहेत, तर कोणी संसाररूपी तुरुंगात स्वतःला कैद करून जीवन जगत आहेत. शालेय जीवनानंतर प्रत्येकाच्या जीवनातील 20 वर्षात झालेले आमूलाग्र बदल दरम्यान गाठीला असणाऱ्या कडूगोड आठवणींची शिदोरी 2003-04च्या SSC विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी तब्बल 20 वर्षानंतर हिम्मत पांडुरंग पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित स्नेहमेळाव्यानिमित्ताने आदानप्रदान करताना चेहऱ्यावर आनंद द्विगुणित होताना दिसत होता. संत तुकाराम महाराजांच्या 716व्या अभंगाच्या ओवीतील लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा या ओळी वसंत ऋतूप्रमाणे मनी आपसुकच तरंगळून गेल्या. अनेकांचं मन जुन्या आठवणींना उजाळा देताना भरून येत होतं, तर अनेकांना हा क्षण पाहून चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. तर अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्नेहमेळावा आयोजित समितीचे हिम्मत पाटील, मदन पाटील, सागर कोळेकर, विजय पाटील, साहेबराव तडलगे, विशाल पाटील, सागर मदने आणि विद्यार्थिनी यांचे विशेष कौतुक केले. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी श्री हनुमान विद्यालयाचे संस्थापक स्वर्गीय पांडुरंग पाटील यांची ज्ञानाची कवाड खेडेगावात उभारल्यामुळे तात्यांचे मनापासून आभार व्यक्त केले. 2004च्या SSC बोर्डाच्या बॅचच्या उज्ज्वला जाधव, संध्याराणी जाधव, चंद्रभागा माने, वैशाली माने, सपना पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी 20 वर्ष शिक्षकी नोकरी करून काय कमवलं या समाजाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना सेवानिवृत्त मुख्याध्यापक BN Yadav सरांनी 34 गुणिले 100 बरोबर 3400 सुसंस्कृत विचारांचे विद्यार्थी घडवले. त्यांच्या यशस्वी जीवनाकडे पाहताना मान स्वाभिमानाने आणि गर्वाने ताठ होते. हे कुटुंब, त्यांचं वैभव आणि त्यांच्या मनमंदिरात आजही गुरूंचं आदराचं स्थान ही मौल्यवान संपत्ती 34 वर्षाच्या शिक्षकी सेवेतून कमवलं असल्याचं त्यांनी सांगितले. या स्नेहमेळावा कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष संदीप पाटील, सचिव गणपतराव नाईक सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक DB Shelke sir, Shinde sir, BN Yadav sir, NB Patil sir, Rupnar sir, Dhaygude sir, MA Patil sir, Mengudle, Madhukar Mane, Sambhaji Honmane, Rama Hankare सह 2004च्या SSC बॅचचे बहुसंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
माझे नाव वैशाली दत्तात्रय जाधव. लग्नानंतरचं माझे नाव आहे वैशाली हनुमंत माने. मला दिलेलं गाव आहे आगळगाव. म्हणजे मी एक या शाळेची एकदम लकी विद्यार्थिनी आहे. लकी विद्यार्थिनी म्हणजे कसं, माझं शिक्षण याच हनुमान विद्यालयामध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर माझ्या मिस्टरांचं पण शिक्षण याच हनुमान विद्यालयामध्ये झालेलं आहे. असल्यामुळे मला आज एवढा कॉन्फिडन्स आलाय, मी या गावातल्या प्रत्येक महिलेला ओळखते, प्रत्येक जेंट्सला ओळखते आणि ते सगळे लोक सुद्धा आज या हनुमंत माने सरांचे मिसेस म्हणून मला ओळखतात, कारण माझे मिस्टर सुद्धा एवढे हुशार विद्यार्थी आहेत. आणि माझं अजून नशीब पुढचं सांगायचं झालं तर माझी मुलं सुद्धा या शाळेत शिकलेली आहेत. म्हणजे तुम्ही कल्पना करा, घरी बसल्यानंतर आम्ही जाऊ, माझे मिस्टर, मी आणि मुलं त्या शाळेच्या आठवणी काढत असताना आम्ही किती रमून जात असो, कारण सगळ्यांना हा शिक्षक स्टाफ आहे. तिघांचे पण आमच्या बोलण्यात एकच कॉमेडी असते, एकच शिक्षकांचे विचार असतात. अशी मी या गावची आणि या शाळेची लकी विद्यार्थिनी आहे. कारण मी असं म्हणते की असंही जगातील एकमेव नातं आहे ते म्हणजे मैत्रीचं. जगात भरपूर नाते आहेत, पण जायला लागणार याचा विचार न करता पुढे सगळ्यांनी भरपूर वेळ देऊन नियोजन केलं, त्यामुळे आपले हे गेट टुगेदर हे गेट टुगेदर म्हणजे आदर्श गेट टुगेदर ठरलेलं आहे.
तरच का हसताय मला काय कळलं नाही नक्की हा? तर मी माझ्या 2004च्या दहावीच्या बॅचचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, मित्र आणि मैत्रिणींनो आणि शिक्षक वर्ग, शिक्षकेतर वर्ग यांचं सर्वांचं मी माझ्या वतीने अभिनंदन करतो की तुम्हीही वेळ काढून इथं उपस्थित राहिला आणि जुन्या गोष्टींना तुम्ही उजाळा दिला. मी म्हणजे संपत्ती, पैसा, पद, प्रतिष्ठा हे माणसाला आपोआप मिळतं. हे आपलं कर्म, जे आपण कर्म करतो त्यावर डिपेंड आहे. तुम्ही काय करता, बाकी ते आपोआप मिळतच राहतं. तुमच्या आयुष्यात कुणीही असू दे, मी सर्वांना म्हणजे एक कळकळीची विनंती सांगतो, सामाजिक आयुष्यात आपल्या कुठल्याही गोष्टीत तुम्हाला कधी कुठलं एखादं रुग्ण असेल, पेशंट असेल, काही कुठली मेडिकल हेल्प कधी लागली तर मला आठवण करा. मी कुठलाही प्रकारचं म्हणजे आपल्याकडे जेवढं काही शक्य गव्हर्नमेंट स्कीममधनं असेल किंवा वैयक्तिक माझ्या लेवलवरती काय करता आलं, ब्लडसाठी मला 24 आवर्स तुम्ही कधीही सांगा. कुठलाही पेशंट एखाद्या रस्त्यावर जर ऍक्सिडेंट झाला, तुम्ही बघितलं त्याला ब्लडची गरज आहे, तरीही मला सांगा, तुम्हाला विदिन 5 मिनिटात मी त्या दवाखान्यात ब्लड उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करेन. बाकी कुठलं कुणाचं ऑपरेशन असेल, कुणाचं असेल, कुणाची परिस्थिती नाहीये किंवा काय ओपिनियन, त्यांना एखादं ओपिनियन पाहिजे किंवा काय करावं लागेल, पाक तुमचं किडनी बदलण्यापासून हृदय सगळं, फक्त मेंदूच बदलू शकत नाही, तोही आपण बदलू काही दिवसांनी जरा दावा वाटल्यास. पण कधी कोणी असं असेल तर मला संपर्क करा. मला जेवढं करता येईल तुमच्यासाठी तेवढं मी शक्यतो प्रयत्न करेन.
वर्षांना हा जो योग उपलब्ध केलेला आहे त्याबद्दल 2004ची ही SSC बोर्डाची बॅच आहे, त्याचं जो प्रथम ज्यांना हे सुचलं किंवा ज्यांनी संयोजन केलं त्यांना माझे शतकोटी धन्यवाद. कारण एवढी मुलं एका वेळा गोळा करणं, कारण आज आपण एका गावात नाही, वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आता अवधूत पुण्याहून आला, आपण मुंबईहून आला, मुंबईवरून आले, ती रत्नागिरीतून आता रात्री आली. म्हणजे असं जे आपल्याला अडचणी आहेत त्यासोबत तुम्ही अडचणी बाजूला सारून तुम्ही आलेला आहात. कारण एकत्रित येण्यापाठीमागचा एकच आपला उद्देश असतो की आता यामध्ये आपण काय देवाणघेवाण आपली नसतेच, फक्त महत्त्वाची देवाणघेवाण ती असते ती विचारांची देवाणघेवाण असते. कारण आता काय आपण सुखदुःख एकामेकाला वाटलं पाहिजे, कारण तुम्ही कसे आहात, मी कसं आहे, कारण यामधून आपल्याला मानसिक समाधान जास्त प्राप्त केलं पाहिजे. कारण आयुष्यामध्ये जर आपल्याला जास्तीत जास्त जीवन जर प्राप्त करून घ्यायचं असेल, जगायचं असेल, तर आपल्याला पहिल्यांदा मानसिक स्वास्थ्य असलं पाहिजे. कारण काय होतं, आपल्या मानसिक स्वास्थ्याला जर आपण टेन्शन, कुठलंही कार्य करत आहात, तुम्ही व्यवसायामध्ये आहात, शिक्षणामध्ये असाल आणि कशातही असाल, जास्तीत जास्त आपली मानसिकता चांगली ठेवली पाहिजे. किती दुःख होऊ द्या, रात्रंदिवसा येतोच, तसं सुख दुःख आपल्या जीवनामध्ये येतच राहतं, परंतु त्याच्यावरती मात करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण हे आज या ठिकाणी या आपल्याला आता पहिल्यांदाच मला सांगायला पाहिजे, कारण हे जे आज व्यासपीठ तयार केलेलं आहे, आज ज्या ठिकाणी आपण आहोत त्या पहिल्यांदा आपण आपल्या तात्यांचं अगोदर स्मरण केलं पाहिजे. काय ध्यानात ठेवलं पाहिजे, आपण जिथं आलो तिथं असे माघारी फिरून बघितलं पाहिजे. आणि एकच आता काही काही मुलं व्यसनाधीन झाली असतील, कारण आता आपण नलवडे सरांचं बऱ्याच जणांनी मगाशी उदाहरण घेतलं. नलवडे सरांना आपल्या काही झालं नसतं, परंतु नलवडे सर ज्यावेळेला रिटायर झाले त्यानंतर ते व्यसनाधीन जास्त बनले. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, विद्यार्थ्यांचे काय त्या मुलींचे काय दीर असतील, काही मिस्टर असतील, जे काही व्यसनाधीन असतील त्यांनी सर्वांनी त्यापासून थोडंसं अलिप्त राहावं ही मी परमेश्वरशी प्रार्थना करतो. कारण का व्यसनाधीन झाल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे कमतरता निर्माण होते आणि आपण पाठीमागच्या कुटुंबाला देशोधडीला लावतो, त्यामुळं आपल्या पाठीमागचे सुद्धा व्यवस्थित राहावं, त्यासाठी व्यसनाधीनतेपासून थोडंसं आपण अलिप्त राहावं. आपण सर्वजण एकत्रित आलात, संस्था आपला संदीप पंडव आपल्याला चेअरमनने आपल्याला इथं परवानगी दिली तेव्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो सुवर्ण दिन आज आपण आनंदानं अगदी सकाळी आल्यापासून मी सर्वांच्या चेहऱ्याकडे पाहतो. अगदी पाचवीपासून सातवीपर्यंत असणारे आमचे विद्यार्थी आणि त्यावेळचे चेहरे आठवले, बरेचसे जरा लक्षात आले आणि काही काही लक्षात आलं नाही. परंतु ज्या वेळेला तुम्ही ओळख करून द्यायला सुरुवात केली आणि संपूर्ण नाव सांगायला सुरुवात केली त्यावेळेला त्यावेळेचे चेहरे नजरेसमोर आले आणि त्यावेळेला मात्र अतिशय बरं वाटलं. अशा पद्धतीने आपण या शाळेत शिकत असताना ही जी आपल्याला व्यवस्था शिक्षणाची निर्माण करून दिली ते पांडुरंग सुब्राव पाटील.
जर सांगायचं झालं तर जसं सपनाने सांगितलं किंवा इतर सरांनी सांगितलं, या शाळेचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. इथल्या शिक्षकांनी म्हणा किंवा संचालक मंडळ असेल किंवा काय, एक आपल्याला संधी उपलब्ध करून दिली की आपण इथं चांगले शिकू. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यावेळी तात्यांनी जे शिक्षक मंडळ निवडलं होतं ते खरंच अत्यंत उल्लेखनीय आणि प्रशंसनीय होतं. आणि आम्हाला त्यावेळी कुठलीच कमतरता भासली नाही. कुठल्याच विषयात आम्हाला असं वाटलं नाही की आला ही विषय आम्हाला शिकवायला एखादा शिक्षक कमी पडला. आम्ही अभिमानानं अजून पण आम्ही अभिमानानं सांगतो. आणि जसं तुम्ही काही खंत व्यक्त केली की इथल्या जिल्हा परिषद शाळेच्या जे माझ्या मैत्रिणी किंवा मित्रांनी, पण ती खंत मला वाटली नाही, कारण माझ्या सातवीपर्यंतचा प्रवास तिथंसुद्धा या शिक्षकात थोडे शिक्षक आम्हाला मिळाले आणि आम्हाला तिथला पायासुद्धा आमचा भक्कम होता आणि त्या पायावर कळस या शिक्षकांनी एकदम पद्धतशीर लावला.
असलेले आमच्या संस्थेचे सचिव नायकप्पा, आमच्या संस्थेचे दुसरे संचालक मान्यांना, माजी मुख्याध्यापक शिंदे सर, माजी मुख्याध्यापक Shelke sir, Rupnar sir, Yadav sir आणि चालू मुख्याध्यापक NB Patil sir. सन 2003-4च्या बॅचच्या सर्व मेळाव्यानिमित्त खरंच 21 वर्षानंतर एवढे आपुलकी शाळेबद्दल आणि आपल्याबद्दल असणं सुद्धा हे गरजेचं आहे. कारण आता बरेच ह्याच्यामध्ये मी बघतोय, इतक्या वर्षानंतर तुम्ही एकत्र आल्यानंतर एकमेकाचं सुखदुःख वाटणं, एकाचं कष्ट करण्याची पद्धत, एकाचा अनुभव, कोण ऑफिसर असेल, कोण इंजिनियर असेल, कोण कंडक्टर असेल, ST driver असेल, इंजिनियर असेल, हे सर्व विद्यार्थी घडले कुठं आणि तिची जाण ठेवून तुम्ही इथं आलात, इथं सगळं ते तुम्ही सगळं आयोजन केलं, ह्याच्याबद्दल मी आमच्या संस्थेचा एक अध्यक्ष म्हणून मी तुमचं खरंच मनापासून आभार मानतो. आणि तुमचं इथून पुढं काही अडचण आली संस्थेबद्दल जर आली तर 100% त्याचा आम्ही हे करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही असंच संपर्कात राहा.
आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तेवढ्याच तोलामोलाचे वर्गमित्र यांच्यासाठी मी असे म्हणेन की आभाराचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, हृदयामध्ये घर बांधू त्या घराला दार कशाला. तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी सर्व पत्रकार बंधू, केटर्सवाले, तसेच या आपल्या कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडण्यासाठी सर्व मुलांनी, सर्व शिक्षकांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले, याबद्दल मी सर्वांचा वतीनं आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. तदनंतर सर्वांनी भोजन करून जावं ही विनंती.
समोर सगळे स्माईल.
काय काय घेतलं दाखव.
सगळ्यांनी दात दाखवा. कोलगेट,
तोंडात हात गेलेला काढायचा नाही. झाला खायला.
हे सगळ्यांनी लक्ष द्या.
या मेळाव्याला कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक हिम्मत पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे 2004च्या बॅचचे आवर्जून वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. शेवटी स्नेह मेळाव्याचे मिष्ठान्नाच्या स्नेहभोजनाचा आस्वाद घेत स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला.